पुणे स्वारगेटमध्ये घडलेली घटना फक्त संतापजनक नाही तर चक्रावून टाकणारी आहे. वारंवार हा प्रश्न उपस्थित केला जातो की पुण्यातल्या ज्या गर्दीच्या जागा आहेत, विशेषतः शाळा, कॉलेज, बसस्टँड आणि रेल्वे स्टेशन इथे पोलिसांची अधिकची गस्त वाढवली पाहिजे, मात्र ते होताना दिसत नाहीये. आजची घटना फक्त गंभीर नाही तर पुण्याच्या संस्कृतीला न शोभणारी आहे. पुणे पोलिसांचं नेमकं चाललंय काय यावर पालकमंत्र्यांनी निश्चितपणे त्यांना जाब विचारावे अशी अपेक्षा आहे.
दरम्यान 26 वर्षीय तरुणीवर पहाटे स्वारगेट एसटी स्टँडमध्ये उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये बलात्कार करण्यात आला. पहाटे 5:30 वाजता 26 वर्षाची तरुणी पुण्यातून फलटणच्या दिशेने निघाली होती. स्वारगेट एसटी स्टँड परिसरात आल्यानंतर ती एका बाकड्यावर बसली असल्याची माहिती आणि एका अनोळखी इसमानं तिला तिची एसटी दुसऱ्या ठिकाणी थांबली असल्याचं खोटं सांगितलं आणि त्यानंतर हा सर्व प्रकार घडलेला आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, स्वारगेट बस स्थानकात आहात तुम्ही, त्याचबरोबर पुण्यात जी धक्कादायक घटना घडलेली आहे त्यामुळे आता एकच खळबळ उडाली आहे. पुण्यात चाललंय तरी का असा सवाल उपस्थित होतोय. गुन्हेगारीत वाढ होताना दिसते. स्वारगेट बस स्थानक ते म्हणजे वर्दळीचं बस स्थानक आणि तिथेच ही घटना घडल्याचा प्रकार समोर आलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
अतिशय धक्कादायक घटना जी आहे ती ही संपूर्ण घडलेली आहे आणि स्वारगेट बस स्थानकामध्ये महाराष्ट्रभरातून परराज्यातून देखील बसेस जे आहेत, नागरिक जे आहेत ते येत असतात. आपण आता ज्या ठिकाणी आहोत ते ठिकाण दाखवतो. स्वारगेट बस स्थानकामध्ये आपण आहोतच, परंतु हीच ती शिवशाही बस आहे आणि याच शिवशाही बसमध्ये हा संपूर्ण धक्कादायक प्रकार जो आहे तो घडलेला पाहायला मिळतोय. आणि ही सगळी बस जी आहे ती आता बॅरिकेटिंग करून बंद केलेली पोलिसांनी पाहायला मिळते, कारण का पुरावे जे आहेत ते कुठल्याही प्रकारचे नष्ट होऊ नयेत म्हणून ही संपूर्ण बस या ठिकाणी सील केलेली आहे. आपण जर बघितलं तर याच्यावरती बोर्ड देखील लावला होता सोलापूर स्वारगेट नावाचा, जो की फलटण मार्गे ही जात नाही, हडपसरवरून सोलापूर मार्गे जाते. परंतु या बसच्या अगदी समोरच्या बाजूला जी आहे ना ते फलटणला जाणारा डेपो आहे. फलटणला जाणाऱ्या बसेस या ठिकाणी लागतात. पंढरपूर असेल, इंदापूर असेल, टेंभुर्णी असेल, बार्शी असेल, या सगळ्या बसेस इथे लागतात. कदाचित याच झाडाच्या जवळ ती मुलगी जी आहे ती कुठेतरी उभी राहिलेली असावी आणि तिथे दत्तात्रय गाडे नावाचा जो गुन्हेगार प्रवृत्तीचा इसम आहे तो तिला तिने सांगितलं की ही तर बस लागणार नाही फलटणची, फलटणची बस समोर लागलेली आहे, म्हणून तिला चालत तो इकडून घेऊन आला आणि या समोर शिवशाही बस जी दिसते आपल्याला त्या शिवशाही बसमध्ये तो तिला कदाचित घेऊन गेलेला असावा.
जी
आणि ही जी शिवशाही बस आहे ती AC बस असते, त्यामुळे या सगळ्या बसच्या काचा ज्या आहेत त्या आपण बघितलं तर त्या बंद आहेत. म्हणजे या मुलींनी जर आतमध्ये दोघं जण हे चालत चालत गेले, या ठिकाणी CCTV camera देखील आहे.
हा जो वरती खांबावरती CCTV camera आपण पाहतोय, तर या CCTV मध्ये हे सगळं दृश्य जे आहे ते चित्रित झालेलं आहे की ते दोघं चालत चालत या ठिकाणाहून जे आहेत ते येत आहेत आणि चालत चालत बसमध्ये या ठिकाणाहून ते प्रवेश करतायत आणि प्रवेश केल्यानंतर आपल्याला समजेल की या सगळ्या काचा CCTV या काचा AC असल्यामुळे बंद आहेत आणि त्यामुळे जर का त्या मुलीने आरडाओरडा जरी केला असेल तरी त्यांचा आवाज तितकासा आला नसावा.
जी
त्यामुळे हा प्रकार जो आहे तो पहाटेच्या सुमारास घडला.
जी
गर्दी वर्दळ जी आहे ती पहाटेच्या सुमारास तशी पाहायला गेली तर साधारणतः कमी असते, त्यामुळे तिने आरडाओरडा जरी केला असला तरी तो मोठा आवाज बाहेर आला नाही. परंतु त्या 26 वर्षीय तरुणीने नंतर मित्राला फोन केला आणि मित्राने तिला स्वारगेटला जाऊन कंप्लेंट नोंदवायला सांगितली आणि त्यानंतर या सगळ्या गुन्ह्याला जो आहे तो वाचा फुटली. तोपर्यंत सकाळच्या 9 वाजलेले होते आणि 9 नंतर ही सगळी सूत्र हलली.
जी
पोलिसांनी CCTV कॅमेरे चेक केले आणि त्यामध्ये दत्तात्रय गाडे नावाचा इसम जो आहे तो पोलिसांना आढळला आणि पोलिसांनी 9 पथकं जी आहे ती दत्तात्रय गाडेला शोधायला.
जी रोहन, पाहायला गेलं तर हे वर्दळीचं ठिकाण आणि त्यानंतर जो आरोपी आहे तो बलात्कार करतो, त्यानंतर तो पळूनही जातो, तर तिथले कर्मचारी काय करत होते, पोलीस प्रशासन काय करत होतं? कारण आपण पाहायला गेलं तर अनेक अशा घटना घडताना दिसतायत, महिला कुठे सुरक्षित नाहीयेत, आता हे चित्र सध्या पाहायला मिळतंय. त्याचबरोबर पुण्यात वाढत चाललेली गुन्हेगारी, त्यामुळे आता पोलीस प्रशासनाचं यावर जरब नाहीये का, या सर्व गोष्टींवर जरब बसलेला नाहीये का, हा सवाल सुद्धा उपस्थित होताना दिसतोय.
अगदी बरोबर आहे, कारण का अतिशय वर्दळीचं ठिकाण जे आहे ते हे सगळं संपूर्ण पाहायला मिळतं. कारण का राज्यभरातून हे जे आहेत ते या ठिकाणी येत असतात आणि राज्यभरातील लोकांकडून जे आहे ते या सगळ्या बसस्थानकाचा वापर केला जातो. कारण का हे मोठं बस स्टेशन आहे. आपण जर पाहिलं तर आपण प्रेक्षकांना दाखवूयात की सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी येत असतात राज्यभरातून आणि अनेक प्रवासी जे आहेत ते इथूनच प्रवास करतात. त्यामुळे प्रवाशांच्या मनामध्ये कुठेतरी आता भीतीचं वातावरण निर्माण होऊ शकतं. कारण का तशी पाहायला गेली तर सिक्युरिटी जी आहे ती स्वारगेट बस स्थानकाला आता नसल्याचं समोर येत आहे. कारण का आता जरी या गाडीच्या सिक्युरिटीसाठी हे सगळे होमगार्ड नियमले असले तरी हे गुन्हा घडूच नये म्हणून का नाही नेमण्यात येत? कारण का स्वारगेट पोलिसांना जेव्हा आपण विचारतो की डेपोच्या सुरक्षितता काय, त्यावेळेस ते म्हणतात की आमच्या हातामध्ये डेपोची सुरक्षितता नाही आहे, ते डेपोचे सुरक्षा व्यवस्थापक वेगळे असतात. परंतु जर का इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये स्वारगेटमध्ये बाहेरून लोक येत असतील तर स्वारगेट डेपोमध्ये कुठल्याही प्रकारचं पेट्रोलिंग पुणे पोलिसांकडून का केलं जात नाही?
जी
तितकंच नाही तर पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये यापूर्वी अशा प्रकारच्या बलात्काराच्या घटना घडलेल्या आहेत. आता डायरेक्ट बसमध्ये बलात्कार जर होत असतील तर ही सगळी राज्य आपलं नेमकं कुठल्या दिशेने चालू आहे, कुठल्या बाजूने सुरू आहे आणि भविष्यामध्ये जर का असे प्रकार होत राहिले, भविष्यामध्ये जर का याला कोणीच जुमानलं नाही तर मात्र एकेकाळीनंतर स्वारगेटमध्ये लोक यायला घाबरतील अशा प्रकारची स्थिती होऊ शकते. कारण का पुणे स्टेशन असेल किंवा स्वारगेट असेल या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारी होत असते.
जी
या ठिकाणी छोटे मोठे गुन्हेगार जे आहेत ते यापूर्वी देखील वावरताना आपल्याला पाहायला मिळत होते, आता देखील हे सगळे गुन्हेगार जे
जी जी रोहन, पाहायला तर जे अवैध धंदे तिथे चालतात, परत आता जी घटना घडलेली आहे बलात्काराची ती अगदी धक्कादायक आहे. राजकीय नेते मंडळी असो एकमेकांवर आरोप करताना दिसतायत, याच घटनेवरून पोलीस प्रशासनावर बोट ठेवताना दिसतायत. मात्र याला आश्रय कोणाचा आहे, अभय कोणाचा आहे? तर काही तांत्रिक अडचणींमुळे रोहन यांचा संपर्क तुटलेला आहे. आपण पाहतोय सध्या बसमध्ये प्रवासी तरुणीवर अत्याचार झाला, धक्कादायक घटना आणि याच घटनेने आता एकच खळबळ उडाली आहे.
पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील मॅडम आपल्या सोबत आहेत. मॅडम, अगदी 100 मीटरचं अंतर आहे स्वारगेट पोलीस स्टेशन आणि स्वारगेट ST depot, तरी देखील हा प्रकार घडला. अपयश नेमकं कोणाचं आहे मॅडम? हे
ही जी घटना आहे ही बस स्टँडच्या आतमध्ये नाही एका बसमध्ये घडलेली आहे. तर प्रत्येक बसमध्ये पोलीस आपल्याला पोचू शकत नाही एवढं नक्की आहे की तिथून त्या परिसरातून पेट्रोलिंग करू शकतात पोलीस आणि त्या पद्धतीनं आमचं पेट्रोलिंग चालू असतं. आणि इव्हन कालच्या इन्सिडेंटमध्ये जर ओव्हरऑल CCTV footage पाहिले तर जी व्हिक्टीम आहे तिनं कुठलाही आरडाओरडा नाही केलेला, तिथं मदतीची कुठलीही हे नाही केली, त्यामुळे लोकांनाही कळलेलं नाहीये. आणि इव्हन हा इन्सिडेंट झाल्यानंतर ती जी आहे ती आपल्या घरी चाललेली होती आणि तिथं तिनं मित्राला फोन केला आपल्या की माझ्या बाबतीत असं असं झालेलं आहे. तर त्याच्यावरती त्या मित्रानं सांगितल्यानंतर संबंधित पीडिता ही पोलीस स्टेशनला आलेली आहे.
सुरक्षेची जबाबदारी मग कोणाची आहे स्वारगेट डेपोच्या? कारण का तिथे बस असतात, असा प्रकार होत राहील इथून पुढे देखील, कारण का राज्यभरातून महिला त्या ठिकाणी येत असतात, प्रत्येकाच्या मनामध्ये भीतीचं वातावरण राहील, स्वारगेटला रात्री नको जायला अशा प्रकारची स्थिती निर्माण होईल.
नाही, असं काही होणार नाहीये. तशी थोडी सेक्युरिटीची जबाबदारी डेपोची पण आहे. डेपोची पण सेक्युरिटी काय करत होती याचाही तपास आम्ही 100% करू. आणि आमच्याकडून ही पेट्रोलिंग आहे. मदतीला कुणीही मागितली तर इमिजिएट मदत करतच असतो. आमचे बीट मार्शल असतात, दामिनी मार्शल असतात. परंतु हा प्रसंग एका बाजूला एका गाडीमध्ये झालेला असल्यामुळं तो आपल्या लक्षात आला नाहीये ताबडतोब, एवढं मात्र नक्की आहे.
दत्तात्रय गाडे लवकरच मिळेल अशा प्रकारचं मत मांडलं जात आहे. आणि कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
दरम्यान नेमकं काय घडलं पाहूयात. पहाटे 5:30 वाजता तरुणी शिवशाहीत बसली. तरुणी स्वारगेटवरून फलटणला जाणार होती. बस दुसरीकडे थांबली असल्याची आरोपीनं बतावणी केली. डेपोतील बंद शिवशाही बसकडे आरोपी तरुणीला घेऊन गेला. तरुणी बसमध्ये चढताच आरोपी मागोमाग बसमध्ये शिरला. अंधार आणि एकटेपणाचा फायदा घेत तरुणीवर त्यानं अत्याचार केला. आरोपी घटनास्थळावरून फरार सुद्धा झाला. अत्याचार झालेली तरुणी फलटणला घरी गेली.
कुटुंबियांसोबत येऊन पीडित तरुणीनं तक्रार नोंदवली. शिरूर आणि शिक्रापूर पोलीस स्थानकात आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीच्या शोधासाठी सध्या 8 पथकं, पोलीस पथकं रवाना करण्यात आली आहेत. तर हे सीसीटीव्ही फुटेज तपासलं जात आहे सध्या या सर्व प्रकरणानंतर. खरं तर आता पोलीस प्रशासन सतर्क झालेलं आहे. पुण्यातून ही धक्कादायक बातमी. पुण्यात बसमध्ये तरुणीवर अत्याचार झाला. शिवशाही बसमध्ये प्रवासी तरुणीवर अत्याचार झाला. पहाटे 5:30च्या सुमारास स्वारगेट एसटी स्टँड आवारातील ही घटना आहे आणि आता सध्या या सर्व प्रकरणाचा पोलीस शोध घेत आहेत. त्याचबरोबर जो संशयित आरोपी आहे दत्तात्रय गाडे, सध्या त्याच्या शोधासाठी 8 पथकं रवाना करण्यात आलेली आहेत. आरोपीनं चुकीची माहिती देऊन तरुणीला बसमध्ये आणलं. दत्तात्रय गाडे असं संशयित आरोपीचं नाव आहे आणि त्याच्याच शोधासाठी आता पथकं रवाना झालेली आहेत. दत्तात्रय गाडे रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. स्वारगेट बस स्थानकात 26 वर्षीय तरुणीवर बसमध्येच अत्याचार करण्यात आलेला आहे आणि सध्या सीसीटीव्ही तपासले जात आहेत. सीसीटीव्हीच्या माध्यमातून या सर्व प्रकरणाचा तपास केला जातोय.